जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून अवैधरित्या चुना मिश्रित मिराज तंबाखूची एक टेम्पोतून वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती आळेफाटा पोलिसांना मिळाल्यानंतर एक तपास पथक तयार करून रवाना केले असता त्यांना पिंपळवंडी बस स्थानकाजवळ टेम्पो क्रमांक MH 18 BZ 2350 सिनेस्टाईलने ताब्यात घेतला असता चालकाकडे चौकशी करण्यादरम्यान त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्याला टेम्पोसह ताब्यात घेतले असता सदर टेम्पोमध्ये 25,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी नामे अल्तमश रेहमतुल्लाह खान, राहणार आग्रा रोड, देवपूर, धुळे याला बेड्या ठोकल्यात. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या सूचनेनुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, संदीप वारे, नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, अक्षय नवले, सचिन कोबल, गणेश जगताप, ओंकार खुणे, पोलीस मित्र मंगेश कदम यांनी केले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहूया.
दिनांक 3/8/2025 रोजी आम्हाला गुप्त बातमी मिळाली होती की नाशिक रोडने एक तंबाखू, जो शासनानं प्रतिबंधित केलेली तंबाखू, चुना मिश्रित तंबाखू आहे मिराज कंपनीची, तर ती इथून पास होणार आहे आणि पुण्याला जाणार आहे. तर अशा माहितीवरून आम्ही सापळा लावून सदरची गाडी आपला चाळकवाडीचा जो टोल नाका आहे त्याच्यासमोर पकडली. आमच्यासोबत पोलीस स्टेशनसोबत LCB, आमची स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांचासुद्धा स्टाफ होता. तर टाटा आयशर ट्रक क्रमांक MH 18 BZ 2350 हा संशयितरित्या सापडला. त्याचा माल ट्रक चालकाला जर आम्ही चौकशी केली तर तो उडवाउडवीची उत्तर देत होता. नंतर आम्ही ट्रकची तपासणी केली पंचांच्या समक्ष. त्याच्यामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेली मिराज कंपनीची चुना मिश्रित तंबाखू टोटल त्याची किंमत आहे 25,20,000 रुपये किमतीची आणि 20 लाख रुपये किमतीचा ट्रक असा आम्ही 45,20,000 रुपये किमतीचा सर्व मुद्देमाल पकडलेला आहे. यातील ट्रक चालक आहे अल्तमश खान म्हणून, तो राहणारा धुळ्याचा आहे. त्याला आम्ही गुन्हा दाखल केला, त्याच वेळेस अटक केलेली आहे. आणि ह्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर क्रमांक 218/25 भारतीय न्याय संहिता 23चे कलम 123, 223, 274, 275 सहकलम अन्न सुरक्षा व मानके अधिनियमाचे आहेत. अशा अन्वये आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे. सर्व मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच आरोपीला अटक केली होती. आरोपीला माननीय न्यायालयात हजर केलं. माननीय न्यायालयाने त्याची 6 दिवस पोलीस कोठडी मंजूर केली होती. तर त्याच्यामध्ये आपण जिथून त्यांना मुद्देमाल घेऊन आला धुळ्यातून तो एक आरोपी आणि इकडं जिकडं मुद्देमाल तो घेऊन चालला होता तिकडचा एक आरोपी, असे 2 आरोपी आपल्याला अजून ह्या गुन्ह्यामध्ये पाहिजे आहेत. आम्ही त्यांचा शोध घेत आहोत.
सर, घटना घडल्यानंतर खूप उशिराने माध्यमांना माहिती देत आहे.
हां, बरोबर आहे, कारण घटना 3 तारखेची आहे आणि यातील आरोपी जो अटक झाला होता तो फक्त चालक आहे. याच्यामध्ये त्याला ट्रकामध्ये काय आहे किंवा काय नाही याची पूर्णपणे माहीत नव्हती, परंतु त्याला माहिती होतं की संशयित वाहन आहे. त्याला काहीतरी त्यांनी किंमत मोजली होती आणि तो घेऊन चालला होता. त्याला आपण पकडल्यानंतर तो त्यानं बरीचशी माहिती आपल्यापासून लपवली. मग आपण थोडंसं कौशल्यानं तपास केला तर त्यातून दुह्याचा एक आरोपी आपण निष्पन्न केलेला आहे आणि जिथं घेऊन चालले होते ट्रक तिथं पुण्याचा एक आरोपी निष्पन्न केलेला आहे. याच्यामध्ये थोडासा वेळ गेलेला आहे, परंतु आरोपी आता येरवडा जेल येथे पाठवण्यात आलेला आहे.
सो आपण चालकांवर कारवाई केली, पण गाडीचा मालक वगैरे कोण आहे?
MCR हा मालक आहे, मालकाला आपण आरोपी बनवलेला आहे. आणि ही आता घटना घडली, ट्रक पकडला गेला, आरोपीला अटक झाली, समजले की ते बाकीचे मोबाईल बंद करून फरार होतात, त्याप्रमाणेच हे झालेलं आहे. त्यांचा आम्ही शोध घेत आहोत.